तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीचा जो पेपर झालेला होता तो कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या प्रत्येक भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे आपण काय केलेले आहे, 470चे एक पेजेसचे PDF तयार केलेले आहे. हे PDF आपल्याला 149ला मी देत आहे. विद्यार्थ्यांनो, हे PDF सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे आणि केल्याच्या नंतर 149चे पेमेंट जसेही होईल ते PDF 470 पेजेसचे आपल्याला लगेच दिले जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की जे व्हिनेगर असते त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या आम्लाचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. व्हिनेगरमध्ये कोणते आम्ल असते, तर ऑप्शन्समध्ये आहेत लॅक्टिक, ऑक्झॅलिक, ॲसिटिक किंवा टार्टरिक. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे आणि 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो जे ॲसिटिक ॲसिड असते ते व्हिनेगरमध्ये समाविष्ट झालेले असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की पुण्यामध्ये विधवांसाठी महिला आश्रम खालीलपैकी कोणी सुरू केले होते ते विचारलेलं आहे. ठिकाण कोणते आहे, स्पेशली पुण्यामध्ये विधवांसाठी महिला आश्रम कोणी सुरू केलेले होते. ऑप्शन्समध्ये आहेत पंडित नेहरू, महात्मा गांधी किंवा महर्षी धोंडो कर्वे, विनोबा भावे. तर ऑप्शन्स क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी पाहून घ्या की महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुण्यामध्ये विधवांसाठी महिला आश्रम स्थापन केलेले होते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की ड्युरांड कप हा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित असलेला आपल्या समोर कप आहे ते विचारलेलं आहे. कपाचे नाव आहे ड्युरांड हा स्पेशली कप. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहेत क्रिकेट, फुटबॉल, हॉकी किंवा टेबल टेनिस. तर ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. फुटबॉल या खेळाशी विद्यार्थ्यांनो ड्युरांड कप हा संबंधित असलेला कप आपल्याला पाहावयास मिळतो. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी सत्यशोधक समाज व आर्य समाज या दोन्ही समाजाची स्थापना वर्ष विचारलेलं आहे की कोणतं आहे. समाज दोन आहेत, सत्यशोधक, आर्य या दोन्ही समाजाची. ऑप्शन्समध्ये आहेत विद्यार्थ्यांनो 1874 76, 1873 75, 1860 62 किंवा 1866 67. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 या ठिकाणी योग्य आहे. 1873 या रोजी कोणत्या सत्यशोधक समाजाची स्थापना झालेली आहे. तसेच 1875 या वर्षी जे आहे विद्यार्थ्यांनो आर्य महिला समाजाची स्थापना झालेली आहे. आता 1873 या वर्षी नेमके कोणत्या दिवशी स्थापना झालेली आहे सत्यशोधक समाजाची, तर विद्यार्थ्यांनो आपल्याला सांगू इच्छितो की सत्यशोधक समाजाची जी स्थापना आहे विद्यार्थ्यांनो 28 सप्टेंबर 1973 रोजी जी आहे स्थापना झालेली आहे. तसेच या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर पाहून घ्या की जो आर्य समाज आहे त्या समाजाची स्थापना जी आहे 10 एप्रिल 10 एप्रिल 1875 या रोजी या वर्षी झालेली आपल्याला पाहावयास मिळते. तर पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील विद्यार्थ्यांनो. प्रश्न या ठिकाणी असा आहे की हिमालय पर्वत रांगेतील सर्वात लांब रांग खालीलपैकी कोणती आहे? कोणत्या हिमालय पर्वतरांगेतील सर्वात लांब रांग आपल्याला विचारलेली आहे. ऑप्शन्समध्ये आहेत लडाख, काराकोरम, पीर पंजाल, वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. पीर पंजाल ही जी रांग आहे विद्यार्थ्यांनो हिमालयीन पर्वतरांगेतील सर्वात लांब असलेली एक रांग आपल्याला पाहावयास मिळते. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील सर्वात पहिली हॉकी संघटना कोणत्या वर्षी स्थापन झाली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. काय, भारतातील सर्वात पहिली हॉकी संघटना कोणत्या वर्षी स्थापन झालेली आहे? तर ऑप्शन्समध्ये आहेत 1905, 1907, 1909, 1908. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. 1908 या वर्षी भारतामध्ये हॉकी संघटनेची स्थापना करण्यात आलेली आपल्याला पाहावयास मिळते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे की Poverty and Un-British Rule in India हा जो प्रसिद्ध ग्रंथ आहे तो खालीलपैकी कोणामार्फत लिहिण्यात आलेला आहे? ग्रंथाचे नाव Poverty and Un-British Rule in India हा आहे. ऑप्शन्समध्ये आहेत पंडित नेहरू, महात्मा गांधी, विनोबा भावे, दादाभाई नौरोजी. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. दादाभाई नौरोजी यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो Poverty and Un-British Rule in India हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी पाहावयास मिळतो की क्रिकेट वर्ल्ड कप 2023 मध्ये सर्वात जास्त रन किंवा धावा काढणारा खेळाडू कोणता आहे? सर्वात जास्त धावा काढणारा, रन काढणारा खेळाडू 2023च्या वर्ल्ड कपमध्ये. ऑप्शन्समध्ये आहेत MS Dhoni, Virat Kohli, Mohammed Shami किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी विराट कोहली यांनी सर्वात जास्त धावा आपल्याला क्रिकेट वर्ल्ड कप 2023 मध्ये काढलेल्या दिसून येतात. या ठिकाणी प्रश्न असा आहे की अंजुम चोपडा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या व्यक्ती, अंजुम चोपडा ह्या जे व्यक्ती आहेत कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन्समध्ये काय आहे? बॅडमिंटन, क्रिकेट, हॉकी किंवा वरीलपैकी नाही किंवा वरीलपैकी सर्व. चला तर ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. क्रिकेट या खेळाशी जे आहे अंजुम चोपडा यांनी संबंधित असलेल्या व्यक्ती आपल्याला पाहावयास मिळतात. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, प्लासीच्या लढाईमध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केलेले होते? जी प्लासीची लढाई आहे या लढाईमध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याचे नेतृत्व कोणी केलेले होते? ऑप्शन्समध्ये आहेत रॉबर्ट क्लाइव्ह, मीर जाफर, सिराज उद्दौला, राणी लक्ष्मीबाई. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 या ठिकाणी योग्य आहे. रॉबर्ट क्लाइव्ह यांनी जे आहे प्लासीच्या लढाईमध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याचे नेतृत्व केलेले होते. तसेच सिराज उद्दौला जो आहे यांचा पराभव प्लासीच्या लढाईमध्ये आपल्याला झालेला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहील.
प्रश्न या ठिकाणी असा आहे की महावंश व दीपवंश कोणत्या समाजाशी संबंधित आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते? महावंश तसेच दीपवंश हे दोन्हीही कोणत्या समाजाशी संबंधित आहेत? ऑप्शन्समध्ये आहेत जैन धर्म, मुस्लिम धर्म, हिंदू धर्म किंवा बौद्ध धर्म. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहील. बौद्ध धर्माशी संबंधित विद्यार्थ्यांनो महावंश तसेच दीपवंश हे संबंधित असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. पाहूया पुढचा प्रश्न काय राहील. या ठिकाणी खुदा खुदमतगारचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला खुदा खुदमतगारचे संस्थापक विचारलेले आहेत, कोण आहेत? ऑप्शन्समध्ये आहेत अब्दुल गफ्फार, बादशाह खान, बादशाह खान किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. अब्दुल गफ्फार खान यांनी जे आहे खुदा खुदमतगार या पक्षाचे संस्थापक व्यक्ती आपल्याला पाहावयास मिळतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की ईशान्येकडील द्वीपकल्पीय पठाराला काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणीकडील? ईशान्येकडील द्वीपकल्पीय जे पठार आहेत त्यांना काय म्हणतात? ऑप्शन्समध्ये आहे कार्बी पठार, छोटा नागपूर पठार, विंध्य पठार किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. छोटा नागपूर पठार असे ईशान्येकडील द्वीपकल्पीय पठाराला म्हटले जात असते. पाहूया पुढचा प्रश्न. मुस्लिम लीगने प्रत्यक्ष कृती दिन केव्हा साजरा केला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या? मुस्लिम लीग यांनी प्रत्यक्ष कृती दिन हा, तर ऑप्शन्समध्ये आहेत विद्यार्थ्यांनो 13 ऑगस्ट 1947, 15 ऑगस्ट 1944, 16 ऑगस्ट 1946, 18 ऑगस्ट 1947. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 16 ऑगस्ट 1946 या दिवशी मुस्लिम लीगने कृती दिन हा साजरा केलेला होता. आणि या ठिकाणी याच कृती दिनाला काय आहे विद्यार्थ्यांनो, तर कोणता या ठिकाणी कलकत्ता दंगल दिवस म्हणून या ठिकाणी संबोधले जाते किंवा ओळखले जात असते. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी अर्जुन पुरस्कार प्राप्त करणारी पहिली महिला कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. अर्जुन पुरस्कार प्राप्त करणाऱ्या, प्रश्न थोडा बाहेर गेलेला आहे, माफ करा. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहेत बॅडमिंटन, आर्चरी, टेबल टेनिस. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्यासमोर किती 1 योग्य आहे, म्हणजेच बॅडमिंटन खेळाशी संबंधित जे आहे अर्जुन पुरस्कार प्राप्त करणाऱ्या सर्वात पहिल्या आपल्याला महिला व्यक्ती पाहावयास मिळतात विद्यार्थ्यांना. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटते की सर्वांनाच आवडलेली आहे. सोडण्याच्या पूर्वी जे आपण सुरुवातीला पाहून घेतलेले की 470 पेजेसची PDF तयार केलेली आहे मी आपल्या सर्वांसाठी. हे PDF अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे, अशा प्रकारे यामधील क्वेश्चन्स निवडलेले आहेत जे महाराष्ट्रातील प्रत्येक एक्झामला येणारच येणार.
100% गॅरंटी देतो की या PDFमधील काही क्वेश्चन्स एक्झाममध्ये येतील, गॅरंटी आहे. तर हे PDF ज्यांनाही घ्यायचं आहे 149मध्ये मिळत आहे विद्यार्थ्यांनो. घेण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सॲप करायचा आहे. केल्याच्यानंतर एक आपल्याला काय QR code दिला जाईल. या QR कोडला स्कॅन करून 149चे पेमेंट जसेही होईल हे 470 पेजेसचे PDF आपल्याला लगेच दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लास आवडला असेल तर एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.